सो आपल्या मित्रांना हाय बोला. Say hi to my vlog.
Ah, hello, all your fans.
Say hi. Yeah.
<laughs> You got many followers.
So आता <laughs> Proper त्यांना इंग्लिश येत नाही, तर ते वॉटर वॉटर करत होते.
<laughs>
वॉटर बॉटल काढली त्यांनी, त्यांच्या मशीनमध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये दारू वगैरे आहे की नाही हे चेक केलं. माझे कोणतरी कलिग आहेत, त्यांना भेटायला आलो आहे आम्ही. ते काहीतरी ठोकळे दिसतात, तर गुगल ट्रान्सलेटर वापरल्यानंतर त्या सगळ्या गोष्टींचं असं आपल्याला ते सांगतात, व्हॅल्यू फॉर टाईज. मित्रांनो, आलेलो आहेत आता आम्ही रूमवर. तुम्ही रूमची टूर बघितली. त्यानंतर आलो, आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर जे झोपलो भाई, रात्री माझी झोप नीट झाली नव्हती, तर व्यवस्थित झोपलो 2, 2.5, 3 तास, कारण की परत रात्री पण झोपायचं आहे, कारण की आम्हाला हे सगळं आता शेड्यूल सेट करायचं आहे. सकाळी उठून जे काम आहे ते आवरायला जायचं आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी आवरायच्या. त्यासाठी आत्ताची 2-3 तासाची झोप खूप गरजेची होती, कारण की मग हालत खराब झाली होती. आम्ही खाल्लं आणि झोपलो. झोपल्यानंतर आता उठलो, फ्रेश झालो. आता निघतोय थोडे बाहेर फिरायला. आज काही विशेष कामं झाली नाही, कारण की ज्यांच्या अपॉइंटमेंट होत्या ते आम्हाला लेट झाल्यामुळे तिथे जाता नाही आलं. तरी पण आज ट्राय करू 1-2 जणांना भेटायचं किंवा असंच इकडे तिकडे काय आहे पब्लिक प्लेसेसमध्ये ते एकदा सर्च करू, त्यासाठी निघतो आता. आता तू बिंदास. <clears throat> Metro स्टेशनला आलो. आता थोडं थोडं कळायला लागलंय, म्हणजे थोडं थोडं कळतंय आता काय करायचं आहे नक्की. आता जरा फ्रेश पण आहे माइंड एकदम. बघा, ट्रेन, मेट्रो पण लगेच मिळाली. नक्की ना, बरोबर आहे ना? तर आता सिक्युरिटीवाल्यांनी थांबवलं आणि वॉटर वॉटर करत होते, म्हणजे प्रॉपर त्यांना इंग्लिश येत नाही, तर ते वॉटर वॉटर करत होते. वॉटर बॉटल काढली त्यांनी, त्यांच्या मशीनमध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये दारू वगैरे आहे की नाही हे चेक केलं आणि फक्त पाणी होतं, त्यामुळे त्यांनी सोडून दिलं. टेक्नॉलॉजी काय झाली आहे भाई यांची, म्हणजे त्यांच्या नजरेतून तुम्ही चुकूच शकत नाही. तिकीट काढताना तुमचा फोटो काढतायत, कंटिन्यू तुम्ही एका कॅमेऱ्याच्या समोर आहातच, काही झालं तरी आहात. तुम्हाला कोण ना कोणतरी बघतं, त्यामुळे तुम्ही चुकी करूच शकत नाही. तुम्ही चुकी केल्यानंतर त्याचा जास्त परिणाम, दुष्परिणाम आहे, त्यामुळे कोणी एवढी हिंमतच करत नाही. सॉर्टेड एकदम.
इथे ना सगळ्यात पहिली गोष्ट, गुगलचे ॲप्लिकेशन वापरायलाच नाही पाहिजेत. गुगलला काहीच माहीत नाही आहे इथल्या मित्रांनो. गुगल फिरवतोय सारखा. तन्मयचे कोणतरी कलिग आहेत, त्यांना भेटायला आलो आहे आम्ही. ते काहीतरी त्यांच्याशी काहीतरी असेल म्हणजे डील वगैरे, तर आम्ही त्यांना भेटायला आलो आहे. ते लोकेशन टाकतायत. ॲक्च्युली इथले बायडू म्हणून ॲप आहे, ते गुगलसाठी आहे, पण त्याचा पूर्णपणे जे काही लँग्वेज आहे ती पूर्ण चायनीज आहे, त्यामुळे त्याच्यात आम्हाला काही जमत नाही आहे, बघता येत नाही. आम्ही गुगल मॅप चालवतो, गुगल मॅपला इथले व्यवस्थित रस्ते माहीत नाही. काय चालतो आहे, रिलॅक्स वाटतं आहे थोडं, त्यामुळे काय म्हणजे प्लेझंट आहे थोडं वातावरण, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. आणि ब्लॉग करताना मी जसं काही इथे इनविजिबल आहे, लोकं माझ्याकडे लक्षात देत नाही, कारण की इथे खूप वेळ आहे त्यांना कॅमेराचं. आणि ते टिकटॉक वगैरे ना, आपल्याकडे रील कशा चालतात तसं टिकटॉक वगैरे भरपूर चालतं, भरपूर. तर सगळं आहे. टाटा प्रोडक्ट बघून मित्रांनो गुदगुल्या झाल्या माझ्या मनात. स्टारबक्स. तर आता त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं डिनरसाठी, पण बरंच लवकर आहे, 7 वाजलेत. तर डिनर नाही, पण आम्ही पिझ्झा खातो आहे. तर समजवायला म्हणजे त्यांना इंग्लिश येतं तसं, पण ते फ्रूट पिझ्झा आम्हाला मागवत होते. आणि मी तन्मयला पटकन बोललो की भाई गोड येणार आहे. मग तन्मयने त्यांना सांगितलं की आम्हाला गोड नको आहे. मग ते आता बोलतायत, त्या मॅम आहेत आणि त्यांचे हजबंड पण आले, त्यांनी आम्हाला जॉईन केलं आहे. तर तन्मय, मी आणि ते दोघं असे आम्ही चौघंजणं आहोत. मित्रांनो, हे काय केलं, काय लिहिलं हे दिसत नाही ना तुम्हाला, म्हणजे कळत नाही आहे आपल्याला त्या भाषेचं एवढं, म्हणजे आपल्याला काही भाषा बघितलीच नाही, आपल्याला फक्त ठोकळे दिसतात. तर गुगल ट्रान्सलेटर वापरल्यानंतर त्या सगळ्या गोष्टींचं असं आपल्याला ते सांगतात व्हॅल्यू फॉर टाईज आणि काय लिहिलं आहे फ्री स्नॅक्स. आता इथे काय लिहिलं आहे बघा, आपल्याला कळेल लगेच. Thin skin and thick flesh, म्हणजे हे कदाचित नॉनव्हेजचं असेल ना तन्मय.
मला त्याचे पल्प दिसतोय. सेम आहे ना, पल्प दिसतोय.
इथे जॅकफ्रूट आहे, हे फणस आहे. तर बघू काय लिहिलं आहे.
Jackfruit imported from Thailand.
हां, जॅकफ्रूटच आहे बघा. व्हेज पिझ्झा मागवला आहे आणि
For the which visa?
Travel visa.
Travel visa.
Yeah.
Oh, okay. Can visit the event in.
मजबूत गोष्टी मागवल्यात त्यांनी आणि
I guess you can visit the event in Chongqing.
भरभरून आणलं आहे. थोडी भीती वाटते बाई. अरे छान दिसतंय तर छान आणि त्यांचं बोलणं चाललंय तर ते काय शूट करू म्हणून शॉर्ट्स टाकलेत आणि तुमच्याशी उठून इकडे बोलायला आलो आहे. तर छान तर दिसतंय, बघूयात, ट्राय करूयात.
You are going there?
पहिलं माझं चायनाचं फूड ट्राय करूयात आणि बघूयात कसं वाटतं, कसं लागतं, मी तुम्हाला सांगेलच.
Yeah.
झालं जेवण, आता निघायची वेळ आली आहे. ऑलमोस्ट संपवलं, थोडंसं राहिलेलं, त्यांनी Parcel घेतलं आहे.
Shall we go to the seaside bar?
If you have a work, you can.
It's okay. It's okay.
चांगलं होतं, छान होतं जेवण, म्हणजे नाईस आणि व्यवस्थित खाल्लं पण. म्हणजे आता कुठे खायची काही गरज नाही, एकदम व्यवस्थित आहे. आणि ते पण खूप चांगले होते बिचारे. त्यांच्याकडे ॲक्च्युली आता एक गोष्ट कळाली की सकाळी जे आपण बोलत होतो की इथे गर्दी का दिसत नाही आहे, गर्दी का दिसत नाही, तर सध्या समर हॉलिडेज चालू आहेत त्यांचे. 1 सप्टेंबरपर्यंत समर हॉलिडेज आहेत, त्यामुळे <coughs> रस्त्यावरती गर्दी जास्त दिसत नाही. रस्त्यावरती म्हणण्यापेक्षा <coughs> मेट्रोमध्ये वगैरे जास्त गोष्टी दिसत नाही. आणि इकडे पूर्ण आपला हेच लागला, पूर्ण मेला लागलाय आपला तन्मय शेठ, पूर्ण गोष्टी आहेत.
从哪个口下去？去那个
<clears throat> ते लोक आम्हाला कुठेतरी घेऊन चाललेत क्रीकवर वाटतं. मग आपण येताना बघितलं ना, म्हणजे मेट्रोमधून जे बघितलं होतं पूर्ण ब्रिज वगैरे जे होते, कदाचित तिकडे जात होतो, कारण की मगाशी त्या बोलले. तर कोणाची MI, अच्छा हां, तर तिकडे चाललो आहे आम्ही. आणि इथं बघा MIची कार आहे इथे. आपल्याकडे MIचे फक्त इयरफोन्स आहेत आत्तापर्यंत, इकडे कार पण आली, इलेक्ट्रिक आहे, फुल्ली इलेक्ट्रिक आहे. तर आता बसू आणि निघतो.
ते इथे आता त्या क्रीकच्या बाजूला घेऊन चाललेत आणि तिथे ॲक्च्युली सनसेट खूप चांगला होता असं त्यांचं म्हणणं आहे. खूप चांगले लोक आहेत बिचारे, आमच्यासाठी वेळ काढून त्यांनी म्हणजे त्यांना ॲक्च्युली त्या ज्या मॅडम आहेत त्यांना त्यांच्या माहेरी जायचं होतं, त्यांची मुलं तिथेच आहेत, पण त्यांनी वेळ काढून आम्हाला वेळ दिला आणि मग आम्ही भेटलो, डिनर केला. आता त्यांच्या एरियामधलं काय चांगली गोष्ट आहे तर ती दाखवण्यासाठी त्यांनी आम्हाला हे प्लेस दाखवत आहेत, इथे घेऊन आलेत. त्यांचं असं म्हणणं आहे ते दोघं इथे जॉगिंग वगैरे करतात आणि खूप छान आहे, एकदम डिसेंट आहे आणि एवढी स्वच्छता आहे. म्हणजे युरोपियन कंट्रीजमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त आहेत, पण इथे मला एवढं एक्सपेक्ट नव्हतं. पण टेक्नॉलॉजीमध्ये जरी पुढे गेले असेल चायना, तरी स्वच्छता आणि निसर्गामध्ये पण अजूनही तेवढाच विचार करते. आणि इथल्या लोकांना थोडासा सेन्स आहे, त्यांना असं वाटतं की गोष्टी चांगल्या व्हाव्या, त्यासाठी ते झटत असतात. आणि एक त्यांचे जे डिटेक्टर आहेत त्यांचा एक धाकसुद्धा आहे की हे बघा ना, त्यांचा एक धाकसुद्धा आहे की बाबा चुकी केल्यानंतर चुकीला माफी नाही असं काहीतरी. तर चांगलं आहे, त्यामुळे ते एकदम व्यवस्थित. आता मी माझ्या डोळ्यांनी बघू शकतोय, पण तुम्हाला तेवढं दाखवता येत नाही आहे, लाईट नाही आहे तेवढी अवेलेबल. तर पण खूप सुंदर आहे, अजूनही खूप सुंदर आहे. पूर्ण अंधार आहे, मला माहीत नाही तुम्हाला कसं दिसत असेल, पण मी शूट करायचं ट्राय करतोय. ते पूर्ण त्यांचे ब्रिजेस आहेत, ब्रिज चाललेत आणि हे एकदमच त्यांनी आता आम्हाला एकदम किनाऱ्यावरती आणलंय. आणि इकडेच एअरपोर्ट आहे आपलं, तुम्ही बघितलं असेल. आणि ही जी <clears throat> metro चालली जिच्याने आपण घरी जाणार आहोत, सकाळी पण गेलो, आत्ता पण आलो, ती हीच मेट्रो आहे. इथून मी हे प्लेस आत्ता बघितलं होतं थोड्या वेळापूर्वी. <clears throat> आणि इथे चाललंय बघा, शूट करतात बघा. बोललो ना इथे खूप वेळ आहे बाबा.
आपल्याला चायनामध्ये मिळालेले पहिले मित्र.
Are you taking video?
या, सो आपल्या मित्रांना हाय बोला. Say hi to my vlog.
Ah, hello. All your fans?
Say hi. Yeah.
<laughs> You got many followers.
So आता <laughs> ते आपल्याला शुभेच्छा देत आहेत.
<laughs> Great.
आपल्याला आता इथून मेट्रो पकडायची आहे.
Hey.
ते आता आपल्याला सोडायला आले तिथे, ते त्यांची गाडी. आता ते इथेच आपल्याला जायचं आहे आणि मग इथून आता त्यांना सी ऑफ करतो आणि मग आम्ही निघतो. खूप चांगले आहेत बेचारे, ते आम्हाला परत इथपर्यंत सोडायला पण आले.
<laughs> You can see, nice to meet you.